हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हा, तुला फोन यायला लावतो म्हणून फोन लावतो यायला.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितरांच्या श्राद्ध तिथी म्हणजे काय, कोणी करायचं, कसे करायचे आणि काय नियम पाळायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. आपले पूर्वज ज्या तिथीला गेलेत पितृपक्षातील त्याच तिथीला पितरांचं श्राद्ध करायचं असतं. संकल्प, दान, दर्पण, अन्नदान याला खूप महत्त्व असतं या पंधरवाड्यामध्ये. त्यामुळे पित्र संतुष्ट होतात, पितृदोष कमी होतो. यावर्षी पितृपक्षामध्ये श्राद्ध तिथीला श्राद्ध कोणी घालावं व कसे करावं, श्राद्धाचे नियम काय आहेत आणि श्राद्धाच्या सर्व तिथी काय आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपला पितृपक्ष महिना उद्यापासून सुरू होणार आहे, तर अमावस्यापर्यंत राहणार आहे.
तुला किती वेळ लागतो जायला काय लावू नको नाही तर
म्हणजेच आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर सर्व पितृ अमावस्यापर्यंत हा का पंधरवाडा चालणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जाय खाना काय
तर सर्वप्रथम तुम्हाला मी सांगते की हे श्राद्ध कोणी आणि कोणी करायचं आहे. तर हे श्राद्ध मुलगा करू शकतो, नातू करू शकतो, पुतण्या करू शकतो, एखादी विधवा स्त्री पण हे श्राद्ध करू शकते. आपल्या जर ह्यापैकी कोणाला जमलं नाही तर तुम्ही तुमचे नातेवाईक कोणीही हे श्राद्ध करू शकता. आपले पित्र म्हणजेच आपले पूर्वज असतात, आपल्या घरातले आपले वडीलधारे माणसं जे मृत्यू पावलेले असतात ते आपले पित्रज असतात. काही ते भूत वगैरे काही नसतात, ते फक्त आपले देव असतात. देव म्हणजे आपल्या घरातले वडीलधारी माणसं, जसं की तुमचा आज्जा, पंजोबा, आजी, आजी आजी आणि पणजी, अशा प्रकारे हे आपले पूर्वज असतात. आई वडील जे मृत्यू पावलेले असतात त्यांचं आपल्याला श्राद्ध घालायचं असतं, त्यांना आपल्याला खुश करायचं असतं. तर आता पाहूया आपण की काय आपली श्राद्ध तिथी आपली कोणकोणत्या राहणार आहे. जर पितृपक्ष दोन हजार पंचवीस श्राद्ध तिथी आहे, पौर्णिमेला जर कोणी वारलेलं असेल तर त्यांचं श्राद्ध तुम्ही अकरा सप्टेंबर, चौदा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर, अठरा सप्टेंबर आणि एकवीस सप्टेंबरपर्यंत म्हणजेच सर्व पितृ अमावस्यापर्यंत तुम्ही कोणत्याही ये जी तारखा सांगल्यात त्या तारखेत तुम्ही करू शकता. पौर्णिमेला जर तुमचं कोणी वारलं असेल, जर मृत्यू झाला असेल, त्यांचं श्राद्ध या तारखेला तुम्ही घालू शकता. तर आता पाहूया पुढच्या तिथीला कोणाकोणाचं श्राद्ध असणार आहे. तर आठ सप्टेंबर प प्रतिपदा श्राद्ध राहणार आहे आणि नऊ तारखेला द्वितीया श्राद्ध राहणार आहे. दहा सप्टेंबर तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध राहणार आहे. अकरा सप्टेंबरला पंचमी भरणी श्राद्ध राहणार आहे. भरणी श्राद्ध म्हणजेच एक वर्ष झालेलं आहे तुमच्या घरातल्या व्यक्तीला मरण पावून, तर त्या व्यक्तीचं तुम्ही भरणी श्राद्ध तुम्ही त्या दिवशी घालू शकता. आणि बारा सप्टेंबरला षष्ठी श्राद्ध असणार आहे आणि तेरा सप्टेंबरला सप्तमी श्राद्ध राहणार आहे आणि चौदा सप्टेंबरला अष्टमी श्राद्ध राहणार आहे आणि पंधरा सप्टेंबरला नवमी श नवमीचं श्राद्ध राहणार आहे. नवमीला जर तुमच्या घरचे कोणी मृत्यू पावले असतील त्यांचं श्राद्ध तुम्ही पंधरा सप्टेंबर नवमी नवमी श्राद्ध घालायचं आहे आणि सोळा सप्टेंबरला दशमी श्राद्ध राहणार आहे आणि सतरा सप्टेंबरला एकादशी श्राद्ध राहणार आहे. तर अठरा सप्टेंबरला द्वादशी श्राद्ध राहणार आहे. सतरा सप्टेंबरला जे एकादशी श्राद्ध आहे त्या दिवशी तुमची एकादशीला जर कोणते तुमचे पूर्वज मृत्यू पावले असतील तर तुम्ही एकादशीला श्राद्ध घालू शकता. आणि अठरा सप्टेंबरलाच म्हणजे द्वादशीचं कोणी जर वारलं असेल तर द्वादशीच्या दिवशी तुम्ही श्राद्ध घालू शकता. आणि एकोणीस सप्टेंबरला तुम्हाला त्रयोदशी श्राद्ध घालायचं आहे आणि वीस सप्टेंबरला चतुर्दशी श्राद्ध घालायचं आहे आणि एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या म्हणजेच त्या दिवशी कोणाचा अपघात होऊन मृत्यू झाला असेल तर तुम्ही त्यांचं श्राद्ध सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे आपल्याला श्राद्ध घालायच्या तिथी आहेत. आणि जर तुम्हाला जर या तारखेनुसार तुम्हाला अडचण आली असेल, तुम्हाला श्राद्ध घालना घालता आलं नसेल तर तुम्ही ह्या तारखेला नाही घातलं तरी तुम्ही चालेल. आणि एकवीस सप्टेंबरला जे सर्व पितृ अमावस्या आहे त्या दिवशी तुम्ही घालायचं आहे. जर तुम्ही या सांगलेल्या तारखा जर तुमचं नाही झालं तर तुम्ही एकवीस सर्व पितृ अमावस्या दिवशी तुम्ही श्राद्ध घालायचं. तर आपण जाणून घेतलेलं आहोत श्राद्ध तिथी. तर आपण आता हे जाणून घेऊया की की श्राद्ध म्हणजे आपल्याला तर कळालेलंच आहे. तर पितरांचे नावे संकल्प घेऊन श्रद्धेने केलेली कर्म म्हणजेच आपलं श्राद्ध आहे. आपल्या पितरांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. त्या दिवशी आपण दान धर्म दर्पण गरिबांना आपण दान करत असतो. असे काही आपण हे करत असता. पण हे त्या दिवशी ही पूजा आपल्याला कोणत्या वेळेत करायची आहे तर मध्यमाच्या वेळी म्हणजेच दुपारी बारा ते दीडपर्यंत आपल्याला ही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. पूजा करत असताना हे म्हणजे श्राद्ध करत असताना आपल्याला पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहेत. आपल्या घरामध्ये स्वच्छता, शांतता आणि मांसाहार आपल्याला पाळायचा आहे. जे कोणी तुमच्या घरातलं श्राद्ध करणार आहे त्यांनी उपवास पकडायचा आहे आणि राहत्याच घरी आपल्याला ही पूजा करायची आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हे श्राद्ध तुम्ही ज्या दिवशी करता, ज्या दिवशी तुमच्या तारखेच्या दिवशी श्राद्ध तुम्ही करणार आहात त्या दिवशी एक उपाय आपल्याला करायचा असतो. उपाय म्हणजे आपल्याला पाच घास आपल्याला दान करायचे असतात, पाच घास आपल्याला द्यायचे असतात. म्हणजे मुंग्यांना, कुत्र्यांना, कावळ्यांना, गरिबांना, गाईला तुम्ही आपण तुम्ही हे असे घास तुम्ही देऊ शकता. असं केल्याने तुमच्या घरातला पितृदोष जरी असेल तर तो पितृदोष कमी होऊन तुमच्या घरामध्ये तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. देवाच्या अगोदरही देव येतात ते म्हणजे पितृदेव. पितृदेव म्हणजे भूत वगैरे कोणीच नाहीत. आणि मग असंही तुम्ही म्हणू शकत नाही की पितृ म्हणजे माझा काका आहे, काकू आहे, आजा आहे, आजी आहे, आई आहे, वडील, असं नाही. त्यांना आपण फक्त पितृदेव म्हणूनच आपण संबोधित असतो. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच शेवट घेते. आणि माझा व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला तर नक्कीच सब कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही आवाजात फरक जाणवला असेल तर सॉरी, कारण मला आज सर्दी खूप झालेली आहे आणि आवाजात थोडी गडबड आहे, तर थोडं ॲडजस्ट करा, समजून घ्या आणि आजचा व्हिडिओ एन्जॉय करा. श्री स्वामी समर्थ.